हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे गोड ताई दादा आजी आजोबा चिमुकल्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि हॅपी नवरात्री. तर नवरात्रीचा आजचा दिवस होता नववा आणि शुभ रंग होता गुलाबी. मस्त लवकर सकाळी उठले होते साडेचारला. लवकर उठले होते मी, तयार झाले आणि म्हटलं चला नवरात्री संपत आले आहे, चला आपण मुलांना पण घेऊन जाऊ. मुलांना उठवलं, पटपट तयार केलं आणि तरी लगभग साडेपाच वाजल्या जाईपर्यंत गेलो तर भरपूर गर्दी होती. आमच्या भाडेकरू एक ताई होत्या आणि माझी दोन मुलं, खूप गाडीवरती बसायला पण जागा नव्हता, तसंच गेलो. तर बापरे, बघता तर मंदिरामध्ये इतकी गर्दी होती की सांगायलाच नको. लाईनमध्ये उभा राहिलो एक अर्धा तास, काही नंबर येईना झाला, कारण मला तिथून येऊन मुलांना शाळेसाठी टिफिन वगैरे बनवायचा होता. तर मंदिर इतकं छान सजवलं होतं काही सांगायलाच नको. आतूनही खूप छान सजवलं होतं, पण मला आतमध्ये जाता आलं नाही, कारण खूप लाईन मोठ्या होत्या आणि एवढ्या लाईनमधून नंबरला उभा राहून आत जाणं शक्य नव्हतं. तर म्हणलं चला आपण रोजच आतमध्ये जाऊन दर्शन घेतो, एवढ्या मोठ्या लाईनमध्ये आपल्याला दर्शन घेणं शक्य नाही. तर आतमध्ये गेले नाही, मुखदर्शन घेतलं ना आले. हे आरती झाल्यानंतर हे पोत असतेत ना, ह्या पोत प्रदक्षिणा घातली जाते बरं का. तर भरपूर पोत असतेत ना आणि खूप रीतिरिवाजाने आमच्या सांगोलमध्ये आरती वगैरे भरपूर काही केलं जातं. ते आतमधलं हे तुम्ही बघू शकता डेकोरेशन किती छान केलं आहे. मी हा विचार केला कारण बाहेरचं तर तुम्हाला मी दाखवलं. हे फुलांच्या माळ बनवण्यासाठी लावण्यासाठी ह्यांना किती वेळ लागला असेल, पण हा मंदिरामध्ये ना सेवा करण्यासाठी मदत करण्यासाठी भरपूर मुलं बायका येतात बरं का. तर असं कुठलाही कानाकोपरा नव्हता की मंदिराचं डेकोरेशन सजावट केली नव्हती. तर तुम्ही व्हिडिओमध्ये सगळं काही बघू शकता. आणि गर्दी किती होती आतमध्ये, असं उलट्या साईडने पण जाता येत नव्हतं. चला म्हणलं आपण आज आज जायचंच नाही ठरवलं होतं, कारण परत मी संध्याकाळी दर्शनासाठी जाणार होते. तर बाहेरून तुम्ही मंदिराचा लुक बघू शकता. अंबिका मंदिर आहे, खूप पुरा चौदाशे काळातलं पुरातन काळातलं हे अंबिका देवीचं मंदिर आहे आमच्या सांगोलमधलं. आणि भरपूर मोठा एरिया पण आहे बरं का. तर इथं प्रसादासाठी केळी वाटप केली होती आणि डेली ना कोणी ना कोणी दान करतं. सगळ्यांना प्रति माणूस ना दोन दोन केळी दिली जाते. मस्त आमच्या सगळ्या कॉलनीतल्या बायका होत्या, सगळ्या आम्ही सांगोलमध्ये राहतो, सगळ्या मैत्रिणी वगैरे होत्या, सगळ्याजणी आम्ही मस्त मस्त असे फोटो वगैरे काढले आणि मुखदर्शन घेऊन घरी निघालो. तर हे आमच्या इकडचं ना हा रस्ता आहे बरं का, आणि आम्हाला फाटक रेल्वेचं फाटक क्रॉस करून जावं लागतं. तर माझे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आमचा सांगोला खरंच डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे, पण यावर्षी पावसामुळे खूप खूप डाळिंबाचं नुकसान झालं आहे. खरं सांगे माझे एक भाऊजी आहेत, तर आमचे पण एक भाऊजी आहेत, त्यांच्याही डाळिंब तीन का चार एकर होते, त्याचंही नुकसान खूप झालं आहे बरं का डाळिंबाचं.
तर असं खूप नुकसान झालं आहे आणि थोडं समजून घ्या बरं का, माझा आवाज कट कट होत असेल किंवा थोडासा आजूबाजूचा तर थोडासा आजूबाजूचा पण आवाज येत असेल. इतकी धावपळ आहे सध्या, बिझी शेड्यूल झाला आहे की सध्या मी शॉपमध्ये व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण घरी पण काल दिवसभर मला टाईम भेटला नाही एडिटिंग वगैरे करायला. आणि डेअरी शॉप असल्यामुळे घरचंही काम करा, शॉपमध्ये पण या, ह्यांना पण बाहेरची कामं असतात, त्यामुळे खूप कमी वेळ आहे. मस्त तिथून आली मंदिरातून मला, कारण इतकी चहा पिण्याची इच्छा झाली होती की म्हटलं पहिला चहा प्यायचा.
तर मंदिरात वगैरे जाऊन आले आणि बघू शकता घड्याळात नऊ वाजलेत. तर आता माझी कामं, कपडे सगळं, झाडू पोचा कपडे सगळं झालेलं आहे, स्वयंपाकसुद्धा झाला आहे. आणि आता जायचं आहे. नवरात्रीचा आजचा दिवस आहे नववा आणि रंग आहे गुलाबी. आणि आमच्या इकडे एक पद्धत आहे, जो ज्या व्यक्ती म्हणजे नवरत्न आणि नवरात्रीमध्ये नवरत्न करताना तर त्या बायका एकमेकीला हळदी कुंकू घेऊन जाणं. तर आमच्या इकडे हळदी कुंकू घेऊन जाणं म्हणजे काय असतं की त्याला वाढून घेऊन जाणं असं म्हटलं जातं. तर त्या वाढून घेऊन जाण्यामध्ये काय काय पदार्थ असतात, भगर जे आपण उपवासाला खातो, भगर, शाबू, चिप्स, राजगिऱ्याचं लाडू, शेंगदाणा, साखर, चहा पावडर, केळी असते, साडी. आणि नवरा बायकोला कोण कपडे घेऊन जातं किंवा कोण जे लेडीजनं नवरत्न केले तिलाच घेऊन जातं. तर असं असते आमच्या इकडे एक पद्धत नवरत्न म्हणजे वाढून घेऊन जाणं. तर मीच चालले माझ्या बहिणीच्या सासूला घेऊन, कारण माझं स्वतःचं बाहेर थोडे गेले आणि धावपळीत टाईम भेटला नाही. काल पण जायचं, काल माझी मम्मी आणि मामी आले होते आणि जायचं राहून गेलं आणि शॉपमध्ये पण भरपूर काम होतं मला. तर आत्ता सकाळ सकाळ चालले आणि तिथून येऊन मला जायचं आहे शॉपमध्ये. इतकी धावपळ आहे, त्यातून एक व्हिडिओची आवड आहे बरं का मला, आणि ते आवड असल्यामुळे सवड पण काढते बरं का. तर माझे व्हिडिओ नक्की बघा आवर्जून आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तर काय काय वस्तू मी घेतली ते तुमच्यासोबत शेअर करते.
तर बघू शकता इथे शेंगदाणे, साखर, खायची पानं बरं का, खायच्या पानाचा मान असतो. भगर घेतले, चहा पावडर घेतले, शाबू घेतलाय आणि अशी मस्त अशी हिरव्या कलरची साडी घेतले आणि इथं केळी पण आणलेले. आता राहिले माझं काय घ्यायचं सांगते, राजगिरा लाडू राहिलेला आहे, थोडीशी शेंगदाण्याची चक्की घ्यायची आहे, हळदी कुंकू पण घ्यायचं आहे बरं का. ह्या सगळ्या गोष्टी घेणार आहे. आता मी लगेच निघणार आहे. तर चला तर चला सगळी माझी जायची तयारी झालेली आहे आणि माझ्या मैत्रिणींना खालून मला ना मस्त असा नाश्ता पाठवून दिला आहे. बाजा हे भगरीची भाकरी दिली, हिरवी मिरचीचा ठेचा आहे, बटाट्याची भाजी आहे. हे आता मी खाणार आहे आणि लगेच जाणार आहे. आता ती तयारी करे करेपर्यंत साडेनऊ वाजल्या, मला अकरापर्यंत माघार यायचं. आमच्या फौजीने टाईम दिला की लयत लय तो अकरापर्यंत आली पाहिजे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तिथं गेल्यानंतर तिथलं पण शूटिंग दाखवणार आहे तुम्हाला मी.
कसं असते, कुठं जायचं म्हणलं ना इतकी गडबड असते, जायचं आहे जायचं आहे जायचं आहे. जेवायला पण मला नकोच वाटायला लागले, पण म्हणलं गरम गरम आहे खाऊन घ्यावं. परत तिथून गावाला येऊन मला शॉपमध्ये पण जायचं आहे, आमचे फौजी बाहेर जाणार आहेत. इतकी धावपळ आहे सांगायलाच नको. तर सगळं जेवण वगैरे करून झालं आणि बघू शकता एक बॅग मस्त मोठी बॅग भरली बरं का. आता जायची तयारी आणि मी हा एकटीच चालले होते तिकडं माझ्या बहिणीच्या घरी, कारण मुलं स्कूलमध्ये गेले होते आणि आमचे फौजी शॉपमध्ये होते आणि दोघांना एकाच ठिकाणी जाता येत नाही, कारण शॉप बंद करावं तेव्हा जावं लागतं. त्यामुळं जास्तीत जास्त आम्ही दोघंही कुठं जायचं म्हणलं एकटं एकटंच जातो.
तर चला पुन्हा एकदा स्वागत करते. तर जाऊन मी जिथं जायचं होतं तिथं जाऊन आले बरं का. साडेनऊला निघले होते आणि बरोबर करेक्ट अकराला मी शॉपमध्ये पोचले होते. आणि आमच्या फौजीने टाईम दिलता तो अकरा वाजेपर्यंत नाही येणार, तर त्यांनी बोललेल्या टायमिंगला करेक्ट मी अकराला शॉपमध्ये पोचले होते. तर आमचे फौजी वेळेला खूप महत्त्व देते बरं का. थोडंसं मी वेळेला कमी महत्त्व देते देते ज्या ठिकाणी महत्त्व द्यायचं आहे ना त्या ठिकाणी देते, पण ह्यांचं असं आहे की टायमिंगलाच झालं पाहिजे. मला माझ्या मुलांना इतकं पळवते इतकं पळवते, असं बोललं म्हटलं की ते काम झालं पाहिजे. आम्ही म्हणते आम्ही रोबोट आहे का मशीन आहे? तर हे असं असतंय शॉपमध्ये कसं कस्टमर असलं की व्हिडिओ सुरू केला की कस्टमर येतात. आता व्हिडिओ सुरू आहे आणि मनीमेव ओरडते. आता मनीमेवला दूध द्यायचं आहे आणि ॲक्च्युली दूध देण्यासाठी आता काही नाही, आता एका टोपणमध्ये दूध द्यायचं आहे. ती बोलू पण देणार नाही, म्याव म्याव चालू आहे. मनी म्याव, ए मनी म्याव, मनी म्याव. तर ही आहे आमच्या शॉपमधली मनी म्याव, किती सुंदर आहे बघू शकता. काय द्यायचंय? काय पाहिजे? दूध नाही देणार. तर हे आहे टोपण, यामध्ये दूध द्यावं लागणार आहे कारण ओरडायला खूप लागले. तर आता मला कॅमेरा पकडता येणार नाही, ह्यामध्ये दूध द्यायचं आहे. काय द्यायचं दूध? आय नाही देणार, नाही दूध नाही होत लोक, मोकळंच आहे एक. नाही प्यायचं? अय नाही नाही थांब, दूध देते थांबा. ही आहे आपली फ्रेंड, तर हिच्याकडे आले होते हळदी कुंकासाठी. तर चल हळदी कुंकू लाव चल.
शाळेतली मैत्रीण आहे बरं का ही आपली बीनाताई म्हणून. हिचं नाव उषा आहे, पण एक आम्ही लाडानं लहानपणी बीनाताई बीनाताई म्हणायचो. इथं कोणीच तिला बीनाताई म्हणत नाही, पण हा मी नक्की म्हणते बरं का. बीनाताई म्हणल्यानंतर कोणाला ओळखू पण येत नाही, फक्त तिला आणि मलाच माहीत असतं की मी तिला बीनाताई म्हणते बरं का. असं असतंय, बीनाताई बीनाताई अशी मी जर हाका मारायला लागली कोण होत येत नाही, फक्त ही दिदी. तर असं आहे आमचं मैत्रीचं नातं. चला बाहेर पाऊस यायला लागलाय, मला घरी जायचंय. बाय.